Shendge महाराष्ट्र साहित्य परिषदेचा आजीव सभासद आहे आणि माझ्यासोबत माझे मित्र राजकुमार धुरगुडे पाटील हेही महाराष्ट्र साहित्य परिषदेचे आजीव सभासद आहेत. आम्ही हा जो काही लढा उभारलेला आहे महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या विरोधात, तो गेल्या जूनपासून सुरू आहे आणि 8-9 महिन्यानंतर सुद्धा हे कामकाज कुठेही पुढे सरकत नाही. आणि याच्यावरती काय करायचं, म्हणजे न्यायव्यवस्था जी आहे ती इतकी उदासीन आहे की एखाद्या व्यक्तीनं एखाद्या संस्थेच्या विरुद्ध अर्ज केल्यानंतर तो लवकर निकाल निघावा यासाठी जे काही प्रयत्न व्हायला हवेत न्यायसंस्थेकडनं, तसे ते होत नाहीत. आणि गेल्या 8-9 महिन्यामध्ये जवळजवळ 22 तारखा झालेल्या सुनावणीच्या आणि या 22 तारखांमध्ये कामकाज कोणत्याही रीतीनं पुढे सरकलेलं नाही. याला प्रामुख्यानं मसापाचे जे वकील आहेत यशवंत पवार यांची अनुपस्थिती हे प्रमुख कारण आहे. गेल्या 22 तारखांमध्ये ते फक्त 2 तारखांना हजर राहिलेले आहेत आणि बाकी इतर वेळेस सर्व सतत ते अपसेट असतात, गैरहजर असतात आणि त्यामुळे हे काही पुढे सरकत नाही आहे. शेवटी वाट पाहून आम्ही आता असं ठरवलेलं आहे की पुढच्या महिन्यामध्ये आम्ही आता जलद सुनावणीसाठी अर्ज दिलेला आहे आणि त्यामुळे पुढच्या 2 महिन्यामध्ये ह्या केसचा निकाल लागेल असं आम्हाला अपेक्षित आहे. जर तसं झालं नाही तर मी Vijay Shendge आणि माझे मित्र आम्ही असं जाहीर करतो आहोत की माझा आमरण उपोषण करण्याचा निर्णय झालेला आहे. जर 1 जूनपर्यंत या केसचा निकाल लागला नाही तर मी स्वतः साहित्य परिषदेच्या प्रांगणामध्ये आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. आता मसापाच्या विरोधात आमचा लढा का आहे ते एक पार्श्वभूमी सांगतो की मसापनं 2021ला म्हणजे आत्ता जी कार्यकारिणी आहे ती 2016 साली निवडून आलेली होती आणि 2000 साली निवडून आल्यानंतर 2021 साली त्या कार्यकारिणीची मुदत संपलेली आहे. 2021ला निवडणुका होणं गरजेचं होतं, कारण मसापाची घटना जी आहे असं सांगते की पहिल्यांदा निवडणुका झाल्या पाहिजेत आणि निवडणुका घेऊन जुन्या कार्यकारिणीची मुदत संपण्याच्या आधी 15 दिवस नवीन कार्यकारिणी अस्तित्वात आली पाहिजे असं घटना सांगते. आणि असं असतानाही मसापानं जो काही निर्णय घेतला आणि सर्वसाधारण सभेच्या आधारावरती पुढे 5 वर्षाची मुदतवाढ घेतलेली ही अत्यंत घटनाबाह्य कृती आहे आणि आमचा हा सगळा लढा जो आहे केवळ त्या विरोधात आहे. त्यामुळंच तुम्हा सर्व पत्रकार बांधवांनी आम्हाला गेल्या 8-9 महिन्यामध्ये जी काही साथ दिलेली आहे, या संदर्भात वेळोवेळी ज्या काही बातम्या लावलेल्या आहेत त्यासाठी आम्ही सगळे तुमचे अत्यंत ऋणी आहोत. कारण आम्ही तुम्हाला चहा पाणी किंवा अन्य काही यापेक्षा अधिक काही करू शकत नाही काय. आणि असं असतानाही तुम्ही प्रामाणिकपणे आमच्या बातम्या लावलेल्या आहेत, या सगळ्या विषयाला, ह्या सगळ्या अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक मसापाचे 20,000 सभासद आहेत असं सांगितलं जातं, परंतु लढा लढताना मात्र केवळ आम्ही दोघेच पुढे आहोत, बाकीची मंडळी येत नाहीत सोबत. त्याचं कारण प्रामुख्यानं असं आहे की लोकांना भीती वाटते की मी जर मसापाच्या विरोधात बोललो, या कार्यकारिणीच्या विरोधात बोललो तर आम्हाला पुरस्कार मिळणार नाहीत, आम्हाला अखिल भारतीय व्यासपीठावरती स्थान मिळणार नाही, आम्हाला आमचं खच्चीकरण केलं जाईल, अशी अन्य मंडळींना भीती वाटते. त्यामुळं ती मंडळी या सगळ्या लढ्यामध्ये उतरत नाहीत, भाग घेत नाहीत. परंतु आम्हाला स्वतःला जरी मागच्या वेळेस मला आठवतं आहे, तुम्हाला आठवत असेल की मिलिंद जोशी असं म्हणाले होते की Vijay Shendgeंना मसापाचे पुरस्कार मिळत नाहीत म्हणून त्यांनी हे खोडसाळपणा चालवलेला आहे. मसापाचा पुरस्कार म्हणजे फार मोठा पुरस्कार नव्हे किंवा मसापाचा पुरस्कार मिळावा म्हणून कोणीही लेखन करत नसतो. त्यामुळं पुरस्कार ही अत्यंत दुय्यम बाब आहे. मसापाचा पुरस्कार हा अत्यंत दुय्यम बाब आहे. आणि यावर्षी तर मी माझा गेल्या वर्षी जो साहित्य कविता संग्रह प्रकाशित झाला होता, माणूस उसवून बघताना, तो कविता संग्रह मी यावर्षी मसापाच्या पुरस्कारासाठी पाठवलाच नाही आहे, कारण मला मसापाच्या पुरस्काराची गरज नाही आहे. त्यामुळं हा लढा जो आहे आमचा हा अखंड चालू राहणार आहे. आम्ही मसापाच्या विरोधात काम करणार आहोत आणि हे सगळं करताना आमची भूमिका फक्त एवढीच आहे की मसापाचं जे काही कामकाज आहे ते अत्यंत पारदर्शकतेने चालावं. आता तुम्ही मागच्या काही महिन्यामध्ये जर बातम्या पाहिल्या असतील तर मसापानं काही नवीन नेमणुका केलेल्या आहेत. आता ह्या नेमणुका कशा केल्या, त्याच्यासाठी काही लोकांकडे प्रस्ताव मागवले का? म्हणजे असं व्हायला पाहिजे होतं की मसापाच्या ह्या 4 जागा रिकाम्या झालेल्या आहेत, जे इच्छुक आहेत त्यांनी आपले प्रस्ताव पाठवावेत आणि त्यातून मग कुणाला निवडायचं हे मसापाने ठरवावं, असं व्हायला हवं होतं. पण तरी तसं झालेलं नाही, त्यांनी काय केलं की त्यांच्या मर्जीतली जी काही मंडळी आहेत, त्यांच्या पुढे पुढे करणारी जी काही मंडळी आहेत त्यांना ती पदं बहाल केलेली आहेत. आणि असं होऊ नये, हे जे लोकशाहीच्या विरोधात आहे. त्यामुळं आमचा हा लढा असाच ह्या विरोधात चालू राहणार आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही आहोत, एवढंच मी सांगतो. आणि यापुढे माझे मित्र राजकुमार धुरगुडे पाटील बोलतील.
महाराष्ट्र साहित्य परिषद संक्षिप्तमध्ये मसाप ही एक आपल्या महाराष्ट्रातील अतिशय प्रख्यात अशी साहित्य क्षेत्रातली सेवाभावी संस्था आहे. ह्या संस्थेला मला वाटतं अगदी 100 वर्ष पूर्ण होत आहे. ह्या संस्थेचा अतिशय कारभार चांगल्या पद्धतीने व्हायला हवा, परंतु मागच्या 2016 साली जी कमिटी निवडून आली त्या कमिटीला आपणच या कार्यकारिणीचे कायम सदस्य पदाधिकारी असावेत असा त्यांच्यामध्ये स्वार्थ दिसून येतो. कारण 2021 साली या निवडणुका घेणं अपेक्षित होतं, आवश्यक होतं, परंतु कोरोनासारखं कारण सांगून ह्या मंडळीने ह्यामध्ये पळवाट शोधून पुढील 5 वर्ष आहे त्याच पदाधिकाऱ्याला मुदत वाढवून देण्याचा असंवैधानिक ठराव पास करून घेतला. मुळात सेवाभावी संस्थेच्या ज्या कुठल्या धर्मादाय आयुक्तालयामध्ये संस्था रजिस्टर होतात त्या प्रत्येक संस्थेला शासनाने ठरवून दिलेल्या अगदी लोकसभा, राज्यसभा, विधानसभा ज्या पद्धतीने निवडणूक होतात त्याच पद्धतीनं ह्या संस्थेच्याही निवडणुका होणं नियमाला धरून असतं. म्हणजे गुप्त मतदान पद्धतीनंच मतदान करूनच कमिटी निवडून आणली पाहिजे दर 5 वर्षानंतर. असं अपवादात्मक परिस्थितीत सुद्धा कुणालाही असे पुढील 5 वर्षे यांना संधी असं म्हणता येत नाही. उलट 2021 साली कोरोना बऱ्यापैकी थांबला गेला होता. त्याच फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ग्रामपंचायतच्या आणखी इतर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या. आणि असं असताना पण ही गुप्त मतदान पद्धत ह्या मसापाची पत्राद्वारे असते, म्हणजे कुणालाही समोरासमोर भेटायची गरज नसते, पत्र पाठवून मतदान करायचं असतं. त्या उलट यांनी एका ठिकाणी एका कार्यालयात 200-300 यांचे कार्यकर्ते स्वतःचे जमा केले. उलट त्या ठिकाणी कोरोनाची भीती अधिक वाढवली जर होती.